सोलापूर जिल्ह्यातील तेराशे पंचवीस जणांचे रद्द होणार शस्त्र परवाने. सोलापूर जिल्ह्यातील ग्रामीणमधील चार हजार अठ्ठ्याहत्तर जणांकडे तर शहरातील पाचशे दोन व्यक्तींकडे वैयक्तिक शस्त्र परवाने आहेत. त्यांनी स्वरक्षणासाठी पोलिसांकडून बंदूक वापरण्याचा परवाना घेतला. मात्र आता नवीन परवाने देण्याचे बंद करण्यात आले असून पहिल्यांदाच सोलापूरचे पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांनी ग्रामीणमधील एक हजार तीनशे पंचवीस जणांचे शस्त्र परवाने रद्द करण्यासंदर्भातील प्रस्ताव जिल्हाधिकाऱ्यांना पाठविला आहे. तर दुसरीकडे पोलीस आयुक्तालयानेही शहरातील वीस जणांचे परवाने रद्द केल्याची माहिती समोर आली आहे. जिल्ह्यात सर्वाधिक शस्त्र पाचशे अकरा परवाने अकलूज पोलीस ठाण्याअंतर्गत आहेत. याशिवाय मोहोळ पोलीस ठाण्याअंतर्गत तीनशे तेहतीस, वळसंग पोलीस ठाण्याअंतर्गत दोनशे ब्याऐंशी, करमाळा पोलीस ठाण्याअंतर्गत दोनशे शहात्तर, सांगोला पोलीस ठाण्याअंतर्गत दोनशे शेहेचाळीस, मंगळवेढा पोलीस ठाण्याच्या हद्दीत दोनशे चव्वेचाळीस, मंद्रुप पोलीस ठाण्याअंतर्गत दोनशे सतरा आणि टेंभुर्णी पोलीस ठाण्याअंतर्गत दोनशे बारा जणांकडे वैयक्तिक शस्त्रबंदुके आहेत. निवडणुकीच्या काळात जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशानुसार सर्वांकडील वैयक्तिक शस्त्रे जमा केली जातात, पण लोकसभा निवडणुकीवेळी शस्त्र जमा केलेल्या जवळपास दीड हजार जणांनी त्यांची शस्त्रे नेली नाहीत. विधानसभा निवडणुकीनंतरही अशीच स्थिती आढळून आली. या पार्श्वभूमीवर पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांनी त्यामागील नेमकी कारणे पडताळली. त्यानंतर त्यांनी तब्बल तेराशे पंचवीस जणांचे शस्त्र परवाने रद्द करावेत असा प्रस्ताव त्यांनी जिल्हाधिकाऱ्यांकडे पाठविला. आता जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशानुसार त्या व्यक्तींकडील वैयक्तिक शस्त्र कायमचे जमा करून घेतले जातील, अशी माहिती सोलापूर ग्रामीण पोलिसांच्या विशेष शाखेकडून सांगण्यात आली.